Good morning, Shri Swami Samarth. Welcome to mini blog. तर खूप छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आजचा वार आहे शुक्रवार आणि तुम्हा सर्वांना शुभ शुक्रवार. शुक्रवारचा दिवस म्हणजे खूप म्हणजे खूप प्रसन्न जाणारा दिवस आहे. गुरुवार शुक्रवार माझ्या आवडीचे वार आहेत. शुक्रवार म्हणजे माझ्या आई जगदंबेचा वार आहे आणि त्याचबरोबर आज माझा शुक्रवार असतो, पूजा असते, पूजेची मांडणी, त्यामुळे सगळी कामं जी आहेत ना ती खूप छान अशी मस्तपैकी चाललेली असतात माझे सकाळची. आणि सकाळी सकाळी बघा शुक्रवारचं तर रुटीन माझं फार वेगळं असतं. तर सकाळी सकाळी मस्त तुळशीची पूजा वगैरे करून घेतली, दारामध्ये रांगोळी छान काढून घेतली. त्याचबरोबर फायनली ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवलेला आहे बघा, गोल्डन ब्लाऊज घालत होते ह्या साडीवरचा. तर रोजचं शिवल शिवल म्हणायचे वेळच मिळत नाही, भरपूर असे ब्लाऊज शिवायचे पडलेले आहेत, पण हा एक शिवून झाला. चार दिवसातनं एक ब्लाऊज शिवला आहे. पहिले दिवसाला चार ब्लाऊज शिवायचे, आता चार दिवसातनं एक ब्लाऊज शिवते. तर असं इकडे छान अशी दारामधले सुंदर अशी रांगोळी काढून घेतली आणि आजची माझी सुंदर अशी देवाची पूजा. तर आज मस्त असं सगळ्या देवांना छान असं हे केलं, उजळवून घेतलं. आज शुक्रवार आहे. खरं तर मी एकादशीलाच देव उजळवत असते, पण एवढ्या आता लग्नाच्या ह्याच्या धावपळीमध्ये बरेच दिवस असे गेले, देव उजळणं झालं नव्हतं. त्यामुळे आज छान सुंदर असे देव उजळवून घेतले आणि मस्त अशी माझी आजची खूप सुंदर अशी देवपूजा. आज मात्र पूजेला दीड दोन तास गेले आणि गेले बघा ताईंनो, त्यामुळे आजचा व्हिडिओसुद्धा आपल्याला लेट येईल. त्याचबरोबर इकडे छान अशी शुक्रवारची पूजा मांडलेली आहे. कुलस्वामिनीचे शुक्रवार माझे चालू आहेत. आता लवकरच तुम्हाला ह्या कुलस्वामिनीचे शुक्रवार जे मी करते ना आई जगदंबेचे, तर हे शुक्रवाराचं उद्यापन आता तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. त्याचा एक मी डिटेलमध्ये छान असा सुंदर व्हिडिओ करेल तुमच्यासाठी. तर आता शुक्रवार पुढच्या महिन्यात आषाढ आषाढ महिना लागतो. आषाढ महिन्यामध्ये माझं उद्यापन येऊन जाते आणि त्याचबरोबर सुवासनी घालून उद्यापन छान अशा पद्धतीने मी करणार आहे. म्हणजे उद्यापन तशाच पद्धतीने करतात. तर पुरणपोळीचा स्वयंपाक, सुवासनी हे सगळं करून मस्त असं उद्यापन आणि आपल्या व्रताचं सांगता करायची आहे. तर खूप छान असं मस्त असं वातावरण, त्याचबरोबर घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतं ना, शुक्रवारचा दिवस खूप प्रसन्न जाणारा असतो माझ्यासाठी. आणि आई जगदंबेचं रूप तर तुम्ही बघू शकताय. आता खरं तर ही कोल्हापूरची महालक्ष्मी आहे हे मला पण माहिती आहे, बऱ्याच मला कमेंट पण येतात, पण ताई मला मुकुट मिळाला नव्हता आणि मी माझ्या आवडीनं आणला, असं काही नाही ही. आणि शेवटी रूप फक्त वेगळं आहे, तिथून देवी एकच आहे. त्यामुळे काही असं ना मी आई जगदंबेचं म्हणजे माझ्याकडं मला स्वतः आई जगदंबा आहे, त्यामुळे मी तिचं हे व्रत केलेलं आहे. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.